स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
पाटबंधारे विभागाचा अजब कारभार समोर आलाय. धनिकांसाठी लाल पायघड्या अंथरण्यात येत असून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मात्र पाटबंधारे विभाग मूग गिळून गप्प असल्याचं चित्र आहे. कर्जत तालुक्यातील पाली भुतिवली धरणावर पाटबंधारे विभागानं धनिकांसाठी नौकाविहार करण्यासाठी खाजगी कंपनीला परवानगी दिली आहे. यासाठी लाखो रुपयांचं डिपॉझिट गोळा केलेत, तर दुसऱ्या बाजूला याच धरणातील पाणी बिल्डरला विकलं जातंय. पण ज्या शेतकऱ्यांसाठी या धरणाची निर्मिती करण्यात आली त्या शेतकऱ्यांना मात्र अद्याप पाणी मिळत नसून शेती ओलिताखाली आणण्यासाठी पाटबंधारे विभाग अपयशी ठरलंय. कर्जत तालुक्यातील रेल्वे पट्टा हिरवागार होण्यासाठी भिवपुरी रेल्वे स्थानक जवळील असणारे पाली भुतिवली धरणाची निर्मिती करण्यात आली. लघु पाटबंधारे विभागाअंतर्गत येत असलेल्या या धरणासाठी दोन गावांचं स्थलांतर देखील करण्यात आलं होतं. दरम्यान धरणाच्या पाण्यावर हजारो हेक्टर शेतजमीन उजवा डावा आणि मुख्य कालवा असे बांधून हे पाणी कालव्याच्या माध्यमातून शेती ओलिताखाली आणण्याचे 2004 मध्ये प्रयत्न पाटबंधारे विभागाचे होते. मात्र सुरुवातीपासून शेतकऱ्यांच्या बाबत उदासीन असणारे प्रशासन कालवे बांधू न शकल्यानं पाटबंधारे विभाग आपल्या कामात अपयशी ठरले. दरम्यान धरणात साठलेलं पाणी बिल्डरला विकलं जातंय, तर फार्महाऊस धारक पाणी चोरी करतायत. असं असताना यावर कुणाचे अंकुश नसून आता चक्क येथे धनिकांचे चोचले पुरवण्यासाठी नौका विहार करण्यासाठी परवानगी देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. यासाठी 3 संस्थांनी सुरुवातीला नाव दिलं होतं. त्यातील अब्दुल मुतालिफ सय्यद यांच्या माथेरान व्हॅली जेटस्की क्लब या संस्थेला येथे ठेका मिळालेला असून रविवार दिनांक 30 डिसेंबरपासून येथे नौका विहार सुरू होणार असल्याचं सांगण्यात आलंय. प्रशासनानं आजवर करोडो रुपये खर्चून धरण बांधलं असून अजूनही धरणासाठी कोटी रुपये खर्च करत असताना दिसतायत. परंतु हा खर्च कुणासाठी हा प्रश्न आहे. शेतकऱ्यांना पाणी नाही, परंतु बिल्डरला पाणी विकलं जातंय. ज्यासाठी धरण बांधलं त्यांना उपयोग होत नाही, म्हणून येथील सामाजिक ज्येष्ठ कार्यकर्ते अशोक कराळे सांगत आहेत.
कर्जत तालुक्यातील पाली भुतिवली हा धरण 1983-84 साली चालू झालेला आहे. आजपर्यंत या धरणावरती माहितीच्या अधिकारांतर्गत मला माहिती मिळालेली आहे की 45 कोटी रुपये खर्च झाला आहे. हा एवढा मोठा खर्च झाला आहे, यामागे धनदांडग्यांचाच फायदा होतो आहे, कारण की डाव्या आणि उजव्या कालव्याची कामं प्रगतीपथावर नाही आहेत. याचा उपयोग काय शेतकऱ्यांना? आज परत एवढा खर्च होऊन शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. तर सदर या प्रकरणी शासनाने जातीने दखल घेऊन ह्या डाव्या आणि उजव्या कालव्याची कामं प्रगतीपथावर चालू करावी ही विनंती. डाव्या आणि उजव्या कालव्याची कामं पूर्ण झाली तर येथील शेतकऱ्यांची जमीन ओलिताखाली येईल आणि सामान्य माणसाला रोजगाराची यापासून संधी मिळेल. भाजीपाला असं उपलब्ध करता येईल शेतकऱ्याला, मग त्यापासून त्यांना रोजगार मिळेल, रोजगारासाठी भटकंती करावी लागणार नाही.
जलसंपदा विभागाकडून संबंधित ठेकेदाराला 5 वर्षासाठी परवानगी देण्यात आली आहे. शासनाचे धोरण असेच आहे की जिथे फायदा होत असेल ते धोरण राबवायचं आहे, त्यामुळे हा ठेका देण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत आमचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र अद्याप शेतकरी समोर आले नाहीत. त्याचप्रमाणे जिथे पाणी चोरी करण्यात येतंय त्यांच्यावर आम्ही कारवाई केली आहे, तर अजून कोण असे आढळल्यास आम्ही कारवाई करू, असं पालीभुतिवली धरणाबाबत कर्जत पाटबंधारे विभागाचे SD Shinde यांनी म्हटलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.